प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळ तालुक्यातील कोगनोळी नवीन खोदलेल्या विहिरीच्या कामासाठी आलेल्या युवकाचा पाय घसरून पडून मृत्यू. कवठेमहांकाळ तालुक्यातील कोगनोळी नवीन खोदलेल्या विहिरीच्या कामासाठी आलेल्या युवकाचा पाय घसरून पडून मृत्यू झाल्याची घटना घडली. चन्नाप्पा संतराम नंदीवाले, वयवर्ष 25, राहणार बडची, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक असं मयत तरुणाचं नाव आहे. याबाबतची माहिती कळताच कवठेमहांकाळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह रेस्क्यू करण्यासाठी सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण करण्यात आलं. सदरचा मृतदेह रेस्क्यू करून बाहेर काढण्यात आला. कवठेमहांकाळ पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाचे कैलास वडर, सागर जाधव, महेश गव्हाणे, स्वप्नील धुमाळ, शिवराज टाकळी, सदाशिव पेडेकर, आसिफ मकानदार, आकाश कोलप, आमिर नधाप यांनी केली आहे.